कुणीतरी येणार येणार ग म्हणत डोहाळे जेवण भरवलं जात असतं, पण जर हेच डोहाळे जेवण एखाद्या गाईचं असेल तर? हातकणंगले तालुक्यातील अंबपमधील विलास दाभाडे कुटुंबानं आपल्या लाडक्या गाईचा मोठ्या थाटामाटात डोहाळे जेवणाचा कार्यक्रम केला. त्याची सर्वत्र चर्चा होतीये. हातकणंगले तालुक्यातील अंबपमधील एका गायप्रेमीनं आपल्या गाईचं चक्क डोहाळे जेवण घातलं. हा सोहळा अगदी एखाद्या सुवासिनीच्या ओटीभरणीपेक्षाही दिमागदार असा होता. हातकणंगले तालुक्यातील अंबप गावचे सामान्य शेतकरी विलास दाभाडे यांची गोमाता पहिल्यांदा गाभण राहिली. तिला सातवा महिना असल्यानं विलास दाभाडे, रेखा दाभाडे आणि कुटुंबातील सर्वांनी गाईचं डोहाळे जेवण घालण्याचं ठरवलं. ठरल्याप्रमाणे त्यांनी गल्लीतील सुहासिनी महिलांना बोलावून ओटी भरण्याचा कार्यक्रम केला. मिष्टान्नाचं पोटभर जेवण दिलं. दाभाडे कुटुंब बिगर शेतीचं आहे, दुसऱ्याची शेती करत आहेत. गाय सहा महिन्यांची असताना अंबप गावातील सुनील पाटील यांच्याकडून वासरू आणलं होतं. पशुप्रेमी मायाळू स्वभावाच्या विलास दाभाडे, रेखा दाभाडे यांनी या गोंडस वासराला घरात घेऊन पोटच्या गोळ्याप्रमाणे सांभाळलं. तिचं शलाका असं नाव ठेवलं. हातकणंगले तालुक्यातील अंबप इथं पार पडलेल्या एका गायीचे डोहाळे जेवण सध्या पंचक्रोशीत चर्चेचा विषय बनलाय. एखाद्या सुवासिनीच्या डोहाळे जेवणाला लाजवेल अशा थाटात गायीच्या डोहाळे जेवणाचा कार्यक्रम पार पडला. दाभाडे कुटुंबाचं शलाका गायीवर जीवापाड प्रेम आहे. अगदी तिच्या अंघोळीपासून सर्व गोष्टींची काळजी दाभाडे कुटुंब स्वतः घेतं. गायीवर नितांत प्रेम असणाऱ्या विलास दाभाडे यांच्या गायीला सध्या दिवस गेले असून सातवा महिना सुरू आहे. महिलांची जशी ओटी भरणी होते त्या पद्धतीनं विलास दाभाडे आणि त्यांच्या कुटुंबियांनी आपल्या गायीच्या डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आयोजित करण्याचा बेत पार पाडला.